तुमचं जरांगे पाटील नवा अण्णा हजारे आहे, विधानसभा संपली की चार महिन्याने आपण भेटू, तेव्हा जरांगे सध्या काय करतात ते मी विचार.
भाजप आता या स्थितीत आहे की मैत्रीपूर्ण लढत संपूर्णतः स्वतंत्र?
स्वतंत्रपणे तर लढणार नाहीत कुठच्या परिस्थितीत. एकनाथला बरोबर ठेवणं त्यांना आवश्यक आहे, कारण त्यांना हिंदुत्वाचं राजकारण करायचं आहे. तो अनुभव नाही. उद्धव ठाकरेंनी अजेंडा जाहीर केला आहे, नाव जाहीर केलं नाही तर मी तुमचे पाठ. काळ बदलत असतो. कदाचित मला असं वाटतं की राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे भविष्यात एकत्र येऊ शकतील. विधानसभा निवडणुकांनंतर काही घडामोडी घडून ते एकत्र येऊ शकतील आणि भाजप त्यांना दोघांना एकत्र यायला मदत पण करेल.